सचिन शेठ कत्रेवाडीकर जरा स्टेज पशी या. सचिन शेठ कत्रेवाडीकर.
आला मैदानात ज्या बैलाला अखंड भारत गाजवला असा या ठिकाणी सुंदर मैदानात आला. गेल्या वर्षीच्या या मैदानाचा नऊ बाराचा एक नंबरचा मान पटकावला होता सुंदर आणि गुरुन. त्यातला हाच हा सुंदर, या सुंदर बैलाचा सन्मान केला जातोय.
हलगीवाल्यांना थांबू द्या जरा, हलगी वाजवू नका.
वय झालंय परंतु अंगात तीच रग आणि तीच दहशत आहे, तीच धमक आहे. बऱ्याच जणांना वाटतं म्हातारा झाला, परंतु वयानं म्हातारा झालाय, अंगानं म्हातारा नाही. अजून सुद्धा मालकासाठी पळतोय. कारण या सुंदर बैलाचा मालक दिलदार मनाचा राजा माणूस आहे. या बैलगाडी क्षेत्रातला एकमेव माणूस असा असेल की बैल या ठिकाणी फायनलला पळला, फायनल साठी पात्र ठरला. बरेच जण या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रात आहेत की अंगावरती कापड काढणार, नाचणार, दंड थोपटणार, परंतु या सुंदर बैलाचा मालक असा आहे की त्या मालकाच्या डोळ्यातनं अश्रू येतात, आनंद अश्रू. कारण सुंदरमुळे या ठिकाणी या तात्यांचं नाव केलं आणि तात्यांचं नाव या ठिकाणी अखंड भारताला या ठिकाणी सुभाष तात्या मांगडे कात्रजकर कोणते या ठिकाणी या सुंदरने या ठिकाणी कळवून दिलं. असा सुंदर बैल आणि या सुंदर बैलाचा सन्मान केला जातोय मानाचा फेटा बांधून. ज्याला मान आणि सन्मान त्यांना या ठिकाणी हा मानाचा फेटा असतो. मानाचा फेटा बांधून या ठिकाणी या सुंदर बैलाचा सन्मान होतोय. बैल ठेवलाय कसा बघा. शर्यतीला पळवायचा म्हणल्यावर पुतळा बांधून बैल पळत नसतोय. पैलवान तयार करायचा म्हणल्यावर त्याला या ठिकाणी रती बोरायला लागतो, तेव्हा या ठिकाणी पैलवान तयार होतो. जर्शाचं दूध पाजून काही घडत नसते, कारण जर्शी ती जर्शीच असते आणि जर्शीचं दूध पिल्यावर काय होतंय? पाटील साहेब आमच्याकडे बघून हसायला लागले. कैलासवासी अंकुशराव कदम यांच्या स्मरणार्थ माननीय श्री अजय अंकुशराव कदम यांच्या वतीने या ठिकाणी या सप्त हिंद केसरी सुंदर बैलाचा सन्मान केला जातोय.
बैलगाडी क्षेत्रात बरेच जण आहेत पैसे देऊन बैलाचा गाजावाजा करणारे, परंतु या ठिकाणी बैल नुसता मैदानात आला की या ठिकाणी समोरच्या तोंडात या ठिकाणी आपोआप नाव निघालं पाहिजे.
मोरे सरकार जावं खाली. सोमा दोन मिनिटं थांबा, गाड्या सोड नका. हा करा मैदान मोकळं, गाड्या वाल्यात खाल्लं. सोळा सोमनाथ जगदाळे झेंडा पंच अठरा सोडायचा आहे, अठरा वळून उभा आहे. सोळा अठरा सोळा. या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक लक्ष्मणराव बैलाचे मालक राजशेठ जुमदार कर्डर काका यांच्या ठिकाणी आगमन झालं. काका.